शेतकरी मित्रांनो नमस्कार. खानगाव मार्केटमधून आपणाला लाईव्ह अपडेट देत आहे. आजची तारीख चौदा मार्च दोन हजार पंचवीस. मिरची आहे बघू शकता. काय भाव गेली दादा? त्रेपन्न रुपये गेलेली आहे मिरची. गाजर काय भाव गेला?
गाजर साडेआठशे.
साडे अठरा रुपये गाजर गेलेली. अं, कुठून आले आपण?
टाकळी विंचूर.
विंचूर टाकळी शेतकरी. फ्लावर आहे. काय काय भाव गेला दादा?
रुपया.
एक रुपया. माळेगाव शेतकरी ना तुम्ही? ओके. एक रुपया गड्डा.
हो.
अरे बापरे. भोपळे कसं गेले दादा?
भोपळे एकशे चाळीस रुपये.
एकशे चाळीस रुपये बॅग.
बॅग अठरा.
अठरा नगाची. कोणती व्हरायटी?
ही याची आहे, आपली.
प्रताप.
नाही नाही.
मैको वरद.
वरदची.
वरदची ना?
वरद.
बरं. कोणतं गाव आपलं?
नांदगाव. तर निफाड तालुका, विंच डोंगराव नांदगाव.
अं, बरेच लांबून आलेले. धन्यवाद. बाबा गिलके कसे गेले? दोनशे रुपये बॅग. दोनशे चोपन्न रुपये. दोनशे चोपन्न रुपये. कुठून आले बाबा तुम्ही? खान प्रॉपर आहे घेतले. ओके, धन्यवाद. द्राक्ष काय भाव गेले दादा?
एकोणचाळीस रुपये.
एकोणचाळीस रुपये. कोणती व्हरायटी?
गणेशची व्हरायटी.
गणेश. गणेश सीडलेस आहे. बघू शकता आपण. ओके. कोणतं गाव आपलं?
उगाव.
ओ अं, हे खेडे उगाव.
उगाव उगाव हा खेडे उगाव.
उगाव उगाव. Okay okay. दादा वाल कसा गेला?
चौतीस दादा.
चौतीस रुपये किलो.
किलो.
ओके. वालाचे भाव आहे चौतीस रुपये किलो. गिलके का? काय भाव गेले?
दोनशे साठ.
दोनशे साठ रुपये. ओके. काय नाव आपलं?
सूरज लोखंडे.
कोणतं गाव?
पंचकेश्वर.
पंचकेश्वर. पंचकेश्वरचे शेतकरी बघून घ्या. गिलके. कोणती व्हरायटी? व्हरायटीचं नाव नाही माहीत त्यांना. ओके. काय भाव गेला दादा भोपळे?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये बॅग का? ओके. कोणती व्हरायटी?
निर्मला अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस. किती होतो किती तोडा आहे हा?
तुम्हाला दोन महिन्यापूर्वी चालू.
दोन महिन्यापासून चालू आहे. धन्यवाद. सगळ्यांना प्रतीक्षा आहे मिरचीच्या मार्केटची. मिरचीचे काय भाव गेला?
छप्पन छप्पन.
छप्पन्न रुपये गेलेली आहे मिरची. कोणती व्हरायटी आहे?
चालू रे.
चालू आहे मिरची बघू शकता क्वालिटी. काय नाव आपलं दादा?
औषध शेख.
कोणतं गाव?
पालखेड.
पालखेड. अं, काय भाव गेला एवढा?
एकोणतीस रुपये.
एकोणतीस रुपये किलो. ओके. एवढ्याचे बघू शकता आपण. सुपर क्वालिटी. एकोणतीस रुपये गेलेला आहे घेवडा. नमस्कार दादा. काय भाव गेला वाल?
चोवीस रुपये.
चोवीस रुपये किलो. ओके. कोणतं गाव आपलं?
सरळ
सारोळे. ओके. काय भाव गेला दादा मिरची?
मिरची आपली सोळा रुपये गेली.
सोळा रुपये. कोणती व्हरायटी?
हा, बलराम.
बलराम. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेले आज भोपळे?
आज नव्वद रुपये गेले.
नव्वद रुपये गेले का?
हा.
बरं, ओके. आल्टो गाडीमध्ये आणलेले बघा.
हा, आज कमी होतं ना.
<laughs> काकडी आहे दादा, काय भाव गेली काकडी? काय भाव गेली?
दोनशे बावन्न.
दोनशे बावन्न रुपये का? बरं. नमस्कार.
तुमचं येतच नाही सगळ्या मार्केट यायचं. तुमचं मार्केट एक दिवस दहा तारखेस दिलं आम्हाला मार्केट, पुन्हा मार्केटच दिलं नाही.
<laughs> बरं बरं, ठीक आहे.
हा हा
काही कारणास्तव आहे ना अं, मध्ये व्हिडिओ काढता येत नाही. अं, तर ऊन राहतं काही कधी कधी किंवा दुसऱ्या मार्केटला पण जावं लागतं, त्यामुळे कधी कधी व्हिडिओ येत नाही.
आवक नाही.
तर हां, आवक नसल्या आणि त्यातली त्यात नाही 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 काय झालं काय झालं मध्यंतरी ना मार्केट खूप डाऊन होतं.
दहा तारखे दहा तारखेचा आला होता मला व्हिडिओ, पण मग त्याच्यानंतर आलाच नाही व्हिडिओ. हा हा
आज थोडं बरं आहे, त्याच्यामुळं कमी मार्केटमध्ये व्हिडिओ काढणं चुकी चुकीचं आहे, बरोबर आहे की नाही?
आज कमी झालं.
शेतकरी थोडेसे नाराज होतात.
हा, नाराज झाले, नाराज झाले.
शेतकरी नाही, त्याचं पेपरला बातम्या वेगळ्या जातात.
तर आ- काय भाव गेली मिरची आज?
पंचावन्न रुपये गेले आजची, पंचावन्न पंचावन्न रुपये.
पंचावन्न रुपये गेली का? अरे वा, व्हेरी गुड. चवळी का?
चवळी ती पंधरा रुपये गेली.
काय भाव गेली? पंधरा रुपये किलो. ओके, धन्यवाद.
पंधरा रुपये किलो.
वांगे काय भाव गेले दादा?
एकशे दहा.
एकशे दहा रुपये. कोणती व्हरायटी?
ही सुपर पंचगंगा.
पंचगंगा सुपर आहे. ओके. काय भाव गेले दादा शिमला मिरची?
दोनशे एकावन्न.
दोनशे अक्कावन्न रुपये बॅग. तेरा किलो का? अठरा किलो, अकरा किलो ना? ओके. काय भाव गेले दादा वांगे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. कोणती व्हरायटी?
व्हरायटी पंचगंगाची आहे.
पंचगंगाचे का? ओके. काय भाव गेले दादा मिरची?
पस्तीस रुपये.
पस्तीस रुपये. कोणती व्हरायटी?
नामदारची एकवीस बत्तीस.
एकवीस बत्तीस आहे. एकवीस बत्तीस रुपये. तात्या, पपई कशी गेली?
चौदा रुपये.
चौदा रुपये किलो नग?
हां, किलो.
किलो ना? ओके. कोणती व्हरायटी कोणती?
गावठी.
गावठी पपई आहे, चौदा रुपये.
गुडघे.
ओके.
हे हे मिरची काय भाव आहे?
मिरचीचा भाव आहे त्याच्या पाहून त्यांना विचारून घ्या.
हा हे
त्याचे दहाचे.
हा काय हा?
दहा रुपयाची लिहिली. चौतीस रुपये मिरचीचा भाव. ओके. काय भाव गेला दादा वाल?
एकोणतीस.
एकोणतीस रुपये. कोणते गाव आपलं?
सोग्रस.
सोग्रसवरून आले का? अरे वा. शिमला मिरची एक नंबर क्वालिटीची. काय भाव गेला दादा?
दोनशे बत्तीस.
दोनशे बत्तीस रुपये बॅग. कोणतं गाव आपलं?
मरळबाई.
मरळगोई.
सगळ्यात पहिला आपल्याला बत्तीस खाली करा.
काय भाव गेला दादा गिलके? दोनशे रुपये. ओके. गिलके सुपर क्वालिटीची गिलके. मिरची काय भाव गेला?
सत्तावन्न.
सत्तावन्न रुपये. कोणती मिरची?
तलवार.
तलवार मिरची बघून घ्या, सत्तावन्न रुपये किलो. नमस्कार. एक मिनिट. कोणती मिरची?
हा, ही एक तेराची.
काय भाव गेला दादा? काय भाव गेले?
ही चाळीस रुपये गेली.
गेवडा आहे चाळीस रुपये, सुपर क्वालिटीचा गेवडा आहे. कितवा तोडा आहे?
कुडायला नाही, कुडायला नाही परवडत ना.
कितवा तोडा आहे हा?
दुसरा कुडाय.
दुसरा तोडा आहे का? ओके
चार रुपये कुडायचेच आहे. तुम्ही काय लय याच्यावर घेऊन राहिली?
ओके.